Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Sabbatical. Sabbatical चा मराठीत अर्थ सेबतच्या पवित्र दिवसाचा किंवा त्या दिवसासारखा. काही विश्वविद्यालयातील प्राध्यापकांना अध्ययन, संशोधन इत्यादी करिता दिलेल्या रजा, विश्रांती इत्यादी संबंधी. दुसरा आहे विश्रांती इत्यादी करिता दिलेला रजेचा काळ होत आहे. Sabbaticalला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She took a long sabbatical. दुसरा वाक्य आहे, He took a year's sabbatical from the university. तिसरा वाक्य आहे, He spent his sabbatical year doing research in Shimla. चौथा वाक्य आहे, Why did you choose to take a sabbatical? Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.